एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपलं नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. ॲज I promise, काल आपण सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की तुम्हाला जे रॉ स्कोअर तुमचा आहे, जे तुम्ही रिस्पॉन्स शीटवरून जे कोणते तुमचे मार्क येत आहे ते आपण सगळ्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन मार्फत घेतलेले आहे. त्या अनुषंगाने त्या आधारित आपण प्रत्येक कॅटेगरीचा एक्सपेक्टेड कट ऑफ या ठिकाणी आपण काढलेला आहे with considering the vacancies. Okay, किती जागा होता त्या जागेनुसार आपण त्या सगळ्यांचा कट ऑफ या ठिकाणी काढलेला आहे. जेईचा पण कट ऑफ आपण काढलेला आहे आणि सीईएचा कट ऑफ सुद्धा आपण काढलेला आहे. दोन्ही कट ऑफ आपण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी बघणार आहोत. ओके, तर ज्याही विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी मार्क असतील त्यांनी त्यानुसार आपलं सिलेक्शन होत आहे की सिलेक्शन नाही होत आहे याचा अंदाज तुम्हाला आज या ठिकाणी भेटून जाणार. परत एकदा नॉर्मलायझेशन हा फॅक्टर या ठिकाणी कन्सिडर करण्यात आलेला नाही, कारण की नॉर्मलायझेशन हे ॲक्च्युली एक्सपेक्ट करणं काय चेंजेस होऊ शकतं हे थोडं इम्पॉसिबल टास्क आहे. ओके, त्यामुळे नॉर्मलायझेशनचा आपण हे फॅक्टर या ठिकाणी कन्सिडर केला नाही, बट काय चेंजेस होऊ शकते नॉर्मलायझेशनमध्ये सुद्धा त्या सुद्धा गोष्टी आपण कट ऑफ झाल्यानंतर या ठिकाणी बघूया. शेवटपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे, कट ऑफ संपल्यानंतर सुद्धा. ओके, नॉर्मलायझेशन बद्दल मी या ठिकाणी बोलणार आहे. Without wasting any time I will start the cut off. जेईच्या 36 जागा होत्या आणि civil engineering असिस्टंटच्या 150 जागा या ठिकाणी तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी होत्या नागपूर महानगरपालिकेमध्ये. जेईच्या 36 आणि civil engineering असिस्टंटच्या 150. No negative marking. Okay, लक्षात घ्या, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी अजिबात नव्हती. चालते. त्यानंतर लक्षात घ्या, नॉर्मलायझेशन हा फॅक्टर मी यासाठी या ठिकाणी डिस्कस करणार नाही, कारण की नागपूर महानगरपालिकेमध्ये जे कोणते पेपर झाले याच्या प्रत्येक शिफ्टमध्ये कुठल्याच प्रकारचे चेंजेस या ठिकाणी बघायला मिळालेले नव्हते. ओके, जसं की BMC मध्ये आपल्याला मेजर चेंजेस बघायला मिळाले होते, पण नागपूर महानगरपालिकेच्या पेपरमध्ये जास्त चेंजेस बघायला मिळाले नव्हते. हे मी पेपर अनालिसिसला सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलं होतं. त्यामुळे नॉर्मलायझेशनचा जास्त रोल या ठिकाणी राहणार नाही. तुमचा रॉ स्कोअर हाच तुमचा तुम्ही फायनल स्कोअर समजा आणि याच अनुषंगाने तुमचं सिलेक्शन तुम्हाला पकडायचं आहे. त्यामुळे कट ऑफ मध्ये मी नॉर्मलायझेशन ऍड केलेलं नाही, कारण की सगळ्या शिफ्ट हा जवळपास सारख्याच होत्या. ओके, काही मेजर चेंजेस या ठिकाणी होते, मेजर काय मायनर चेंजेस सुद्धा या ठिकाणी बघण्यात आलेले नव्हते आणि निगेटिव्ह मार्किंग सुद्धा नव्हती. त्याच्यामुळे जो रॉ स्कोर असेल त्याच्यामध्ये आता चेंजेस बघायला मिळणार नाही. So cut off analysis for JE 36 जागा होता. Okay, category wise one by one आपण आधी जेईचा कट ऑफ या ठिकाणी बघूया. SC category total जागा होत्या 6. तो SC कॅटेगरीचा जो कोणता जनरलचा कट ऑफ लागेल ओके, जो कोणता जनरलचा कट ऑफ लागेल SC कॅटेगरीचा जवळपास 150 मार्क. ओके, हे विद्यार्थ्यांच्या रजिस्ट्रेशनवरून आपण सगळं सांगतो आहे. ST category, okay, number of vacancy 3, the cut off will be near about 154. Okay, VJA category एक जागा 156, कारण की जेईचा पेपर थोडा टफ पण होता. सीएच्या कंपॅरिझन मध्ये जेईचा पेपर हा थोडा टफ सुद्धा यावेळेस बघायला मिळालेला होता. NTB category एक जागा 152, ओके, कारण की अप्लिकेशनच कमी आलेले होते. NTC category 3 जागा 156, ओके, NTD category त्याला जागा यावेळेस नव्हत्या, त्याच्यामुळे त्याचा कट ऑफ आपल्याला नाही येत. SBC category एक जागा 146, ओके, त्याच्यानंतर OBC category 10 जागा, तर cut off will be near about 158. SEBC category 4 जागा, cut off should be near about 154. Okay, त्याच्यानंतर EWS category, okay, EWS 4 जागा, cut off near about 152 and open category 3 जागा, cut off nearly about 164, 164च्या जवळपास ओपनचा कट ऑफ जाणार आणि सगळ्या कॅटेगरी वाईज तुम्हाला असाच कट ऑफ या ठिकाणी बघून दिसून येतील. ओके, तर जर तुमचे स्कोर जवळपास या असेल, ओके, मायनस तर यामध्ये होणार नाही, जर झालं तर प्लस तुम्ही 3 और 4, ओके, 4 म्हणजे जवळपास 2 ते 4 मार्काच्या व्हेरिएशन्स मध्ये हे कट ऑफ लागतील. 4 तर खूप झालं, पण प्लस 2, ओके, या सगळ्यांचा कट ऑफ या ठिकाणी वाढला जाऊ शकतो. बट आलेला रिझल्ट, आलेल्या रजिस्ट्रेशनवरून आपण हा कट ऑफ या ठिकाणी प्रेडिक्ट केलेला आहे. That is cut off for JEE exam. कोणत्या एक्झामचा कट ऑफ आहे? जेई एक्झामचा हा कट ऑफ असणार आहे. तर चला पुढे जाऊया, पुढचा कट ऑफ लक्षात घ्या. Cut off for civil engineering assistant, total जागा किती रे? 150, 150 जागा या ठिकाणी होत्या. SC category 20 जागा, 154 cut off. Okay, cut off किती लागेल याचा? जवळपास 154. ST category 11 जागा, कट ऑफ जवळपास 154 सेमच. VJA category 3 जागा 156. ओके, NTB कॅटेगरीला जागाच नव्हता. NTC category 3 जागा होत्या, 158. ओके, NTD category 4 जागा, 158, जवळपास सेमच. SBC category 3 जागा, 156. OBC category 19 जागा, 160, 160 जवळपास ओपन OBC कॅटेगरीचा कट ऑफ लागेल CA. SEBC category 15 जागा, 158. ओके, त्यानंतर EWS category 15 जागा, 152. Open category civil engineering assistant open category 57 जागा या ठिकाणी होत्या. कट ऑफ जवळपास 164च्या जवळपास या ठिकाणी कट ऑफ तुमचा civil engineering assistant, okay, for open कॅटेगरीच्या जवळपास तुमचा हा कट ऑफ तुम्हाला बघण्यात येणार. ओके, मग ज्याही विद्यार्थ्यांचे जेई आणि CA च्या पेपरमध्ये हे या जवळपास जर मार्क असेल तर यस, नक्की तुम्ही या ठिकाणी तुमचं सिलेक्शन कन्सिडर करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, काही विद्यार्थ्यांचं या पेपरमध्ये JEE मध्ये म्हणा किंवा CEE मध्ये म्हणा सिलेक्शन होतील, काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार नाही. तर या विद्यार्थ्यांनी अजिबात खचून जाऊ नये. ओके, कारण की भरपूर जाहिराती येत आहे, भरपूर अपॉर्च्युनिटीज तुमच्यासमोर येणार आहे. ओके, त्याला आपल्याला फेस करायचं आहे आणि आपल्याला त्यामध्ये सिलेक्शन घ्यायचं आहे. नाही तर सर यामध्ये सिलेक्शन होत नाही आहे, मी BMC पण पेपर दिला, मी NMC पण पेपर दिला, मी आधी पण पेपर दिले, मी सर फेल होतोय, ही फील्ड मे बी माझ्यासाठी नाही आहे किंवा मी या फील्डच्या लायकीचा नाही आहे, असं अजिबात नाही. खचून जाऊ नका, आणखी मेहनत करा. विद्यार्थी मित्रांनो, जो विद्यार्थी सिलेक्शन घेतो हा यशस्वी नाही. जो विद्यार्थी सिलेक्शन घेण्यासाठी आलेल्या अपयशांवरती खंबीरपणे मात करतो, खंबीरपणे त्या ठिकाणी उभा राहतो आणि अपयशाचा सामना करतो, तो खरा विद्यार्थी, तो खरा व्यक्ती हा यशस्वी समजला जात असतो. आपल्या स्वराज्यासाठी आपल्या महाराजांनी किती वेदना सहन केल्या, पण तरी आपले महाराज कधी शत्रूंसमोर नतमस्तक झालेले नाही. मनात तळमळ येणारी हे वाक्य, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना, अपनों की खातिर कुछ करना आज हमें, अजर अमर कर देना स्वराज्य हमें. तू माटी का लाल है कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा इतिहास लिखेगा तू ही, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, यह अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. विद्यार्थी मित्रांनो, आलेल्या अपयशांवरती खंबीरपणे मात करा, एक ना एक दिवस यश तुमच्या चरणी नक्की येतील. म्हणून अजिबात हारायचं नाहीये. अपॉर्च्युनिटीज आपल्याकडे येणार आहे, आपल्याला आणखी मेहनत करायची आहे, खंबीरपणे आपल्याला उभे राहायचं आहे. ओके, काही विद्यार्थ्यांचे मला असा मेसेज दिसले की सर माझं परत मला अपयश आलंय, म्हणून हे मला या ठिकाणी सगळं बोलावं लागलं की अपयश येतील, नक्की अपयश येणार आहेत, पण त्यावरती मात करा, खंबीरपणे उभे राहा. जो विद्यार्थी, जो व्यक्ती अपयशांवरती काम करतो, अपयशाला सामना करतो, खंबीरपणे ताठपणे उभा राहतो, तो एक ना एक दिवस नक्की तोच खरा यशस्वी व्यक्ती. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, सिलेक्शन ज्यांचं होतील त्यांचं अभिनंदन, ज्यांचं सिलेक्शन नाही होतील त्यांच्या तुम्ही खंबीरपणे खरंच उभे राहा, एक ना एक दिवस तुमचं सुद्धा सिलेक्शन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. ओके, चलो, तो अशा प्रकारे आपला हा आजचा सेशन होता. Okay, master class free of cost सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सोमवारपासून सुरू होत आहे. आपल्या ॲपवरती मास्टर क्लास असणार आहे, यूट्यूबवरती मास्टर क्लास राहणार नाही. The infinity सिव्हिलच्या ॲपवरती मास्टर क्लास असणार आहे. कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी, MAHATRANSCO आणि WRDच्या एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे.
मेजर वेटेज सब्जेक्ट आहे. ज्याही विद्यार्थ्यांना हा मास्टर क्लास अटेंड करायचा आहे त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे आणि आपलं the infinity सिव्हिलचं ॲप देखील डाउनलोड तुम्ही करून ठेवायचं आहे. लगेच तुम्हाला ॲपवरती ॲसेस देण्यात येतील. तुम्ही आधी रजिस्ट्रेशन करा, ॲप डाउनलोड करा, लगेच तुम्हाला ॲपवरती ते क्लासेस दिसणार मंडेपासून. ओके, तर सगळ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. 7 एप्रिलपासून WRD ची आपली नवीन बॅच स्टार्ट होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना WRD च्या बॅचसाठी ऍडमिशन घ्यायचं आहे, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही स्वरूपात ही बॅच असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन ऑनलाईन बॅच WRD ची जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती तुम्ही कॉल करून बॅच एन्क्वायरी करू शकता. हे 3 नंबर आपले आहेत, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि जे कोणती तुमची क्वेरी असेल ते सॉल्व्ह करू शकता. ओके, अशा प्रकारे आपलं सेशन होतं. आणखी याच्यामध्ये जे कोणत्या कॅटेगरी असतील, ओके, स्पोर्ट्स असेल तर यांनी +5 +7 हे मार्क कन्सिडर करून आपला कट ऑफ या ठिकाणी बघायचा आहे. ओके, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.